आता आलोय जेवून आणि इथं ऊस तोडायचं काम चालू आहे. इकडं वाडं पण बांधून ठेवल्यात, पण गिराईक काय आजपर्यंत आलं नाही. हे एवढं बांधलंय मी इकडं, इथनं इथपर्यंत. आणि इकडं नियोजन चाललंय, वाड्याला कोण येतंय येत नाही, बांधायचं नाही बांधायचं. बाकी त्यांचं इकलंय वाडा, आमचं तर अजून काहीच इकलं नाही, सगळं तसंच आहे. आता झाली सुट्टी, चाललो घरी. जिकडं तिकडं सगळी आपापली बिछाना भांडी बिंडी घेऊन. बाकीची बसली, कोण कोण चाललं, कोण गेलं, कोण भांडी भरतंय, कोण काय करतंय. माणसं झाल्यात जास्त आणि गाड्या झाल्यात कमी. चला आता मी पण निघते, माझी पिशवी एका साईडला, बाकी सर्व गेली निघून. Good morning. आत्ता वाजल्यात 5. अजून इकडं कोणच उठलं नाही, सर्व अंधार आहे. मी एकटीच उठली, वाघाची भीती त्याच्यामुळं कोणच उठलं नाही. मी इथं चूल पेटून पाणी तापवायला ठेवलं. इकडं पण कोणच उठलं नाही, अंधार आहे सगळा. बॅटरी दाबते, वाघ दिसतोय का इकडून इकडून, त्याच्यामुळे बॅटरी दाबल्या वाघ येत नाही.
मॉर्निंग.
पोहे कुठे आहेत रे? पोहे लय खारे झाले रे.
व्हिडिओ काढणार आणि बनवल्यात. मेरी टैक्सी भाग रही है. मैंने हैंड ब्रेक नहीं लगाया.
भाजी काय बनवली ग? हा, काय बनवली भाजी? बनवली म्हणून आज.
मराठी ये ना, तू मराठी बोलायला लाव.
गुड्डू.
इधर हमारा गाड़िया है गाइस, ये हमारा गाड़िया है. आपने तो गाड़िया देखे नहीं हो गया.
चला, बारक्या बाळाकडे जाऊ.
और गाइस, हम इस भैंस का दूध खाते हैं उधर उधर उधर.
बाळा, ए बाळा.
सकर फरायच करो.
बाळाची आई, बाळाची आई झालंय, नाश्ता चाललाय गाड्या.
फरायच करो.
आ आ. उरका उरका, करा भाजी, डबं भरायच्यात जायचंय मला, नाही डबा नेणार नाही मग. चल बाळा, टाटा. चूल झाली मोठी, चहाचं पातीला झालं बारकं, त्याच्यामुळे असा चहा करावा लागतोय.
हा.
शान ठेवलं हे तर आणून सारवायचंय. हो का, कसं झालंय, सगळी माती झाली.
काय हागली ते आणून टाकल्या.
साडे कॅमेराने पुढे ऍक्शन करी दाखवायला पोहे खावाला. हॅलो गाईज, ये मेरा गास इतकं पोहे धरा.
शेण ठेवले आणून, पाणी ठेवले भांडी घासायला, गार लागते त्याच्यामुळं. आणि इथं पाणी शिपून घेतलं. ही त्यांचे कपडे भरून ठेवल्यात, कारखान्यावर भरून जायचे आज. असं पाणी शिपलंय, आता सारून घ्यायचं मला. इथं भाजी करायचं काम चालू आहे तिचं. इकडे ही बाळ खेळतंय. आता सारून घेतलंय हे आणि हो का इकडं सारून घेतलंय आणि पाणी पण भरून ठेवलंय. हो का ही कपडे धुवून आली. मी मला अजून कपडे धुवायला जायचंय. तिथं पाणी भरून ठेवलंय आणि पाणी भरते. एक हांडा पाणी भरायला लावलाय तिकडं पायपाला. डब्बा भरून ठेवला होता. पोरगं रडतंय म्हणून पळत गेली घराकडे. त्या डब्बाच कालवणाचा सांडून गेला, कालवून गेलं सांडून. हंडा नेते भरून. मग असं पाणी बंद केलं का अशा पिचकाऱ्या हे होत्या. तिकडं सगळं पाणी आलंय, पलीकडं ओलं झालंय सर्व.
500 रुपये दिले त्याला देऊ का मला ठेवू का? तुम्ही देल का दिवाळीला? त्या महिने ना तामे 5000 वडाना आला, त्याला 1500 तीन त्याला असणार मस्त 3700 रुपये. आपलं राहू द्या.
भरायचंय आता. आणि हे इकडं चालले, सगळे माणसं येऊन भरल्यात. आणि इकडं गाडीला डाम लावत्या सर्वजण. इकडं डाम तासायची तयारी चालू आहे. बाकीचे उभा राहिल्यात, कोण डाम तासतंय, कोण काय करतंय, कोण ज्याची त्याची कामं. आणि आम्हाला बायांना काहीच काम नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडं निवांत बसलोय. आणि जेवण बिवण काय केलं नाही अजून, जेवण बिवण करायचं आहे. आणि सर्वजण आम्ही इकडं निवांत बसलोय. आमचं काहीच काम नाही पुढं.
डब्बं ही इथं ठेवल्यात येऊन आणि यांचं कधी काम होतंय काय माहिती. म्हणलं झाल्यावर जेवण करून घ्यायचं आणि नंतरच भरायला चालू करायचं. आणि ह्यांची आत्या भाच्याची चालली हाणामारी. ती तिकडून हाणती, हे इकडून हाणते.
गणेश तात्याने पोऱ्याला आता खेळत रीत. बशी रे बकुडानी वाणी. चिल म्हणजे दिसतच आहे ना. सारखा चल आकत तिला घरच्या.
आता पान टाकाय फुकटच लागणार. बस ओके. हा हॅलो, गाड्या भरत रेट.
तर लावलाय पुढं ट्रॅक्टर नेऊन आणि चाललोय आता आम्ही भरायला. झाल्या जेवण सर्वांची, आता भरून घ्यायचा आहे ट्रॅक्टर. लावलाय पुढं नेऊन, आता आम्ही चाललोय भरायला. भरता काय भरता, माझ्यावरच भरता. भरा भरा.
पोटात दुखत आहे माझ्या.
थोडस भरा, एक गाडी भरा.
गाडी.
एक गाडी.
गाडी अरे ना शेवटची.
जरा त्रासच होणार आहे आज पहिली वेळ आहे म्हणून साहेब, म्हणून थोडीशी मदत करा.
आता मदतच चालू आहे.
आप्पा, उरका.
ए, उरका, बांधा ते फळी पटकरी. 12 रुपये जसं रशी ते फळी बांधून.
उरका, उरका.
तुटीत म्हणा नट मधला ते जाळीला
दुसरी गाडीला.
त्याचं ते जाळी. गेल्या वर्षी जाळीला जावं लागेल ना.
कलर डबे आण दोन.
त्याला.
5 मिनिटच ट्रॅक्टर 5 मिनिट उभा लगेच वळायचा.
साल काय मांजराला चारी.
दोनच लावा ना फक्त.
हा. बिबट्या चिपट्या
उतरा, चला, करा चालू.
लाईट 50 रुपयाला एक.
बस एवढा मोर, एवढा मोर बस नाही ते.
नाही नाही, मागे सार पुढं. कसं काय वाटतंय रचाय? कसं वाटतंय? जमतंय का रचाय? जमतंय का?
निवांत झोपा चालल्या सर्वांच्या इकडं. एक गाडी भरून पुढं नेऊन लावली आणि दुसऱ्या गाडीचं डाम उभा करतात. ह्यांची चालल्या जेवण. ही पण गाडी भरायची आता. डाम रवून झालं का ही पण भरायला चालू करायची. एक नेऊन लावली तिकडं भरायला.
नुसतं माती खायला पाहिजे ह्याला. हे सर्वजण तिकडे येतं आणि इकडं ती एक टाकी राहिली, ती ही गाडी राहिली, ती भरायचं काम चालू आहे तिकडं. आणि इकडं नाचतोय.